पारंपरिक पिकांना महत्त्व देण्यासाठी वाशिमच्या Karanja येथील बालहौशी गणेश मंडळाने आगळीवेगळी गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. पर्यावरणपूरक अशी ही मूर्ती आहे. जवळपास 12 ते 13 धान्य वापरून ही मूर्ती बाप्पा साकारला आहे. नेमकी काय संकल्पना होती आणि कसं धान्य वापरलं आणि या मूर्तीसाठी काय काय लागलं, यासाठी या मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. थेट त्यांच्याकडून या मूर्तीसंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. भाऊ, मला सांगा, ही मूर्तीची संकल्पना कशी आली आणि या मूर्तीत कोणते कोणते धान्य वापरलेत?
आता गेल्या बरेच दिवसापासनं आमचे जे बळीराजा आहे, कास्तकार जो आहे, किंवा सोयाबीनचा भाव वाढत नाही आहे, सोयाबीनला भाव मिळत नाही, उत्पन्न होऊन राहिलं पण भाव मिळत नाही, तर त्यांच्यासमोर भरपूर पर्याय आहे. त्यांनी एकच एक पेरा न करता पारंपरिक जी आपली पिकं आहे, उडीद झाला, मूग झाला, तूर झाली, यासारखे जे पारंपरिक पिकं आहेत त्यातून जर आपला पेरा वाढवून त्याच्यातून जर उत्पन्न जर मिळवलं तर आपल्याला तेवढाच बदल होईल आणि शेतीतही त्याचा भरपूर फायदा होईल.
यात कोणते कोणते धान्य वापरलेत आपण?
आम्ही यामध्ये प्रकर्षाने उडीद, मूग, मसूरची डाळ वापरली आहे, तूर वापरलेली आहे, बरबटी आहे, त्यानंतर साबुदाणा आहे, चणा आहे, असे वटाणा आहे, असे जवळपास 12-13 धान्य आम्ही यामध्ये वापरलेले आहे.
मागच्या किती वर्षापासून आपण पर्यावरणपूरक मंडळाची स्थापना करता?
आम्ही जवळपास 15 ते 16 वर्षापासून इको फ्रेंडली जो पर्यावरणपूरक गणपती आहे तो स्थापन करत आहोत. यामध्ये आम्ही बरेचदा काही वेस्टेज जे राहते सामान पडलेलं त्यातून काही गणेश मूर्ती बनवलेली आहे आणि त्याच्यावर विविध प्रकारचं संकल्पना आम्ही साकार केलेली आहे. त्यानंतर प्रामुख्याने आम्ही लाल मातीमध्ये किंवा शाळू मातीमध्ये गणेश मूर्ती तयार करतो आणि त्यावर मग आमची संकल्पना साकार करत असतो. आणि ही करत असताना मंडळाचे सर्वच कार्यकर्ते लहान मोठ्यापासनं, म्हणजे लहान मुलापासनं तर वयोवृद्धापर्यंत सगळेजण आम्हाला भरपूर मदत करत असतात.
नक्कीच प्रेरणादायी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना याच्यातून साकारलं तर नक्कीच शेतकऱ्यांचं सुद्धा भलं होणार आहे. Manoj Jaiswal, Saam TV news, Karanja, Washim.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.